नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आजचा विषय अगदी सोपा आहे आणि सिरियाच्या पार्श्वभूमीवरचा आहे. सिरियामध्ये जो एक प्रचंड असा भूकंप झाला, मध्यपूर्व त्या सगळ्यामधून हादरून गेली, त्याची सगळी पार्श्वभूमी आपण बघितलेली आहे. साधारणपणे मी आधीच कव्हर केलं त्यानुसार 27 नोव्हेंबर पासून या सगळ्याला सुरुवात झाल्याचं आपल्याला दिसतं आणि एका मागून एक परिस्थिती अशी घडत गेली की सरते शेवटी सिरियाचे जे विद्यमान राज्यकर्ते बशर अल असद यांना देश सोडून परागांधा व्हावं लागलं. ह्या सगळ्यावरती आपण विचार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये या सगळ्या सत्ता पालटामध्ये एकतर तुर्कस्तान आणि अमेरिकेची CIA असेल किंवा इस्रायलची मोसाद असेल, ह्या सगळ्यांनी आपला आपला सहभाग तिथे नोंदवलेला आहे अशी एक आपण विचारधारा बघितली. मला वाटतं मी अनय जोगळेकर आणि चंद्रशेखर नेने यांच्या सोबत जो एक व्हिडिओ केलेला होता त्याच्यामध्ये सुद्धा आपल्यासोबत लेव अरान नावाचे इस्रायली पत्रकार सुद्धा आलेले होते आणि त्यावेळी त्यांनी मात्र एक मत असं नोंदवलेलं होतं की हा सत्ता पालट तर झाला खरा, परंतु तो नेमका कसा झाला माहिती नाही, ह्याची कोणालाही अपेक्षा नव्हती. हे सगळं अत्यंत अनपेक्षितरित्या घडलं. ही कलाटणी सगळी सगळ्यांना धक्का देऊन गेलेली आहे आणि त्याच्या मागे नेमकं कोण होतं हे आज सांगता येत नाही. अशी ती जी भूमिका लेव अरान यांनी घेतलेली होती त्याच्यामध्ये फारसं तथ्य आहे असं वाटलेलं नव्हतं. याचं कारण असं की बऱ्याच काळापासून तुर्कस्तानला नेहमी स्वप्न पडत आहेत की संपूर्ण इस्लामी जगताचं नेतृत्व जे आहे ते आपल्या हातामध्ये यावं आणि त्या दृष्टीने तुर्कस्तान कायम भूमिका घेत आलेला आहे. त्यांच्या ज्या परराष्ट्र धोरणामध्ये त्याची स्पष्ट छाप आपल्याला पडल्याचं दिसत होतं. आणि मग अशी जेव्हा संधी आली तेव्हा मी असं म्हणत नाही की जेव्हा इस्रायल आणि तुर्कस्तान यांच्यामध्ये सामंजस्य जरूर होतं आणि त्यांच्या अर्थातच अमेरिकेचं सामंजस्य सुद्धा होतं आणि कुठून ना कुठून तरी त्यांना सिरियामधून बशर अल असद ह्यांची जी राजवट आहे ती संपुष्टात आणायची होती. आणि ती संपुष्टात आणण्याचं सर्वात मोठं कारण काय आहे हे सुद्धा आपल्याला माहिती आहे की इराण या सगळ्यांचा जो पोषणकर्ता होता तो इराण होता. म्हणजे इराणच्या बाबत 3 एच आहेत असं म्हटलं जायचं. ते 3 एच कुठचे, तर यमन मधले हुदी दहशतवादी, पॅलेस्टाईन म्हणजे गाझा आणि तुमची वेस्ट बँक ह्याच्यामध्ये काम करणारे जे आहेत ते हमास, जास्त करून ते गाझामध्ये होते, आणि तिसरे लेबनान मधून ऑपरेट करणारे हिजबुल्ला. या तीन संघटना हाताशी धरून इराणनी मध्यपूर्वेमधलं आपलं जे राजकारण आहे ते पुढे रेटलेलं होतं. आता लक्षात घ्या तुम्ही की जितक्या प्रमाणामध्ये इराण हा हिजबुल्लासाठी शस्त्र सामग्री पाठवत होता, संपूर्ण त्यांचं लॉजिस्टिक्सचं नेटवर्क जे आहे ते नेटवर्क सगळं चाललेलं होतं आणि त्याच्यामुळे हिजबुल्लाच्या प्राणामध्ये जी धुगधुगी जी काय उरलेली होती ती इराणमधून उरलेली होती, कारण त्या ज्या सगळ्या नसा ज्या आहेत त्या इराणपर्यंत जोडल्या गेलेल्या होत्या. या नसा कशा जोडल्या जातात? नसा त्यांना जर का शस्त्र पुरवठा करायचा झाला तर तो काही हवाई मार्गाने येऊ शकत नाही, तो छुप्या मार्गानेच यावा लागतो, तो बोटीनेही येऊ शकत नाही, फारसं काही होऊ शकणार नाही. होणार आहे काय, तर ते फक्त जमिनी मार्गावरून येऊ शकतं. जी काही क्षेपणास्त्र आणायची किंवा इतर ज्याला जड वाहन म्हणतात, लष्करी सामग्री म्हणतात, त्याच्यासाठी तुम्हाला जमिनीवरचा रस्ता लागतो आणि तो जमिनीवरचा रस्ता जो आहे तो सिरियाची भूमी इराणला देत होती. तेव्हा जर का सिरिया हा इराणच्या ताब्यातून निसटला तर काय होईल कल्पना करा. म्हणजे बशार अल असद यांची राजवट जी होती ती रशियाला जवळची होती, ती इराणलाही जवळची होती आणि मग ही भूमी त्यांच्या हातातून गेली तर त्यांना आपल्या भूमीतून इथपर्यंत रसद पोचवणं हे दुरापास्त होईल आणि त्याच्यानंतर मग आता हिजबुल्ला उभं राहणं हे अतिशय कठीण होऊन जाईल. तीच परिस्थिती हमासची. हमासला तर समुद्री मार्गाने बऱ्याच प्रमाणामध्ये ते पुरवठा करत होते, पण त्याचा बंदोबस्त करणं इस्रायलसाठी सोपं आहे. आज इस्रायलच्या हातामध्ये गाझाची पूर्ण भूमी आलेली आहे, त्यामुळे तिथे आता ते उभं राहणं हे शक्य नाहीये. हिजबुल्ला संपवणं ही महत्वाची खेळी होती आणि त्याच्यासाठी सिरियामध्ये संपूर्ण लक्ष केंद्रित करण्यात आलेलं होतं. खुद्द इस्रायल हा तिथे हल्ले सुद्धा चढवत होता, म्हणजे तिथे जो काही शस्त्रसाठा केला गेलेला आहे त्याच्यावर हल्ले चाललेले होते. त्यामुळे एक समज असा झाला की ज्या वेळेला 27 नोव्हेंबर नंतर अचानक होम शहरामध्ये लढाई सुरू झाली, अलेप्पोमध्ये सुरू झाली वगैरे वेगवेगळ्या शहरांची जेव्हा नावं यायला लागली तेव्हा मग एकामागून एक धक्के बसायला लागले. इडलिब हे जे शहर आहे आणि त्याच्या आसपासचा भाग आहे तिथे राहून ही सगळी जी बंडखोर मंडळी जी आहेत, ज्याला आज आता हयात तहरीर अल शम्स ज्याला आपण म्हणतो HTS, हे तिथे राहून ऑपरेट करत होते, कार्यरत होते. आणि मग तिथून गंमत अशी आहे की हा सगळा जो बंडखोरांचा गट होता त्यांच्या हातामध्ये इडलीब जरूर होता, त्यांच्या हातामध्ये इडलीब होता, पण कसं होतं लक्षात घ्या तुम्ही की ते तेवढ्यापुरते सीमित होते. ही जी सगळी परिस्थिती एकंदरीतच सिरियामध्ये गोंधळाची व्हायला लागल्यानंतर मी एका ठिकाणी उल्लेख केला की बशर अल असाद यांनी आपले उत्तरेकडचे जे तुकडे आहेत त्यांना परत बोलवण्याचा प्रयत्न केला आणि ते कसे सोडून आले वगैरे ह्याच्याबद्दल मी बोललेली होते. ती भूमी ज्या वेळेला हे झाली तेव्हा HTS ने असं ठरवलं की सिरियामधून पास होणारा एक महत्वाचा हायवे आहे, त्याचं नाव M4 आहे आणि त्या M4 हायवेवरती आपण ताबा घेऊ, म्हणजे काय होईल तर संपूर्ण सिरियामध्ये जिथून कुठून जे काही ट्रान्सपोर्टेशन होतं, महत्वाच्या गोष्टींचं रसद पुरवली जात असेल, नागरी असेल, लष्करी असेल, त्याच्यावर आपलं नियंत्रण येऊ शकेल असं त्यांचं एक गणित होतं. आणि त्या गणितानुसार ही HTS ही आपली कामं करत होती. पण असं झालं की त्यांच्या स्लीपर सेल्स ज्या आहेत त्या संपूर्ण सिरियाभर होत्या आणि सिरियामध्ये असताना अलेप्पोच्या स्लीपर सेलनी त्यांना सावध केलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही अलेप्पोपर्यंत का येत नाही. ते म्हण ठीक आहे, HTS अलेप्पोमध्ये पोचले त्यावेळी त्यांना कुठलाही प्रतिकार झाला नाही. आणि प्रतिकार न होण्याची कारणं मी सांगितलेली होती की बशार अल असद यांनी सांगितलेलं होतं की तिथे प्रतिकार करू नका, तुम्ही दक्षिणेकडे या, आपल्याला दमास्कस वाचवायचंय. त्यामुळे अलेप्पोमध्ये अगदी सहज हातामध्ये आलं शहर. आता ते हातात आल्यानंतर मग दुसरं का नाही असं करत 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 अल शम्स ज्याला आपण म्हणतो त्यांच्या हातामध्ये सिरियाची सगळी महत्वाची शहरं येऊन गेली. आता गंमत अशी तुम्ही म्हणाल की ह्या जो अल शम्स आहे आणि त्यांचा नेता जोलानी, म्हणजे तो गोलन हाईट्स, आपण गोलन हाईट्स म्हणतो पण त्याचा उच्चार जोलन हाईट्स असा आहे. आणि तिथला हा जो दहशतवादी होता हा मूळचा अल कायदाचाच. त्यांनी आता नावं काय काय वेगळी घेतली असतील ती बाब सोडून द्या. त्याच्या हातामध्ये एकंदर सत्ता आली आणि तो दमास्कसमध्ये सुद्धा पोचू शकला. हा सर्वात मोठा धक्का होता आणि हा धक्का तुर्कस्तानलाही होता आणि इस्रायललाही होता. म्हणजे आमच्या चर्चेमध्ये ज्या वेळेला लेव आराम सांगत होते की हे नेमकं कसं घडलं हे आम्हालाही माहिती नाही, ह्याची कोणीही अपेक्षा केली नव्हती. तर ह्याची अपेक्षा केली नव्हतीचा अर्थ असा की जोलानीच्या हातामध्ये सगळी सत्ता जाईल आणि पुढाकार जाईल ह्याची अपेक्षा आम्ही केलेली नव्हती. मग तुम्ही अपेक्षा कसली केलेली होती? तर सिंपल गोष्ट आहे, तुर्कस्ताननी सिरियामधले जे अनेक दुखावले गेलेले पूर्वीचे जे जनरल लोक आहेत त्यांच्या लष्करामधले वरिष्ठ अधिकारी हे तुर्कस्तानात राहत होते, तिथे बसून ते कारस्थानं करत होते आणि आपली सत्ता सिरियामध्ये कशी आणता येईल ह्याचं ते सगळे प्लॅनिंग करत होते. परंतु घडलंय काय लक्षात घ्या की सत्ता त्यांच्या हातात गेली नाही, सत्ता हातात आली ती HTSच्या म्हणजे जोलानीच्या हातात आली. आता हा एकमेव पुरावा असा आहे की जो आपल्याला सिद्ध करून दाखवतो की हा सगळा प्लॅन जो आहे तुर्कस्तानचा प्लॅन काहीतरी वेगळा होता. त्यांना ते जे कोण जनरल्स आहेत आणि ते त्यांचं ऐकणारे जनरल्स आहेत त्यांच्या हातामध्ये सिरियाचं नियंत्रण द्यायचं होतं. सिरियाचं नियंत्रण त्यांना कोणत्या कारणासाठी द्यायचं होतं त्याचाही आपण विचार करू. पण झालं भलतंच, HTSच्या हातामध्ये सत्ता गेली ज्याची अपेक्षा इस्रायल किंवा तुर्कस्ताननी केलेली नव्हती. आता तुर्कस्तानला त्या जनरल्सवरती भरोसा आहे पण HTS वर नाही, याचं कारण काय? त्याचंही कारण अतिशय सोपं आहे. हे जनरल्स जे आहेत ते मोठे मोठे जनरल्स आहेत, त्यांच्या हाताखालचं जे सैन्य असेल वगैरे ते तुर्कस्तान म्हटलं तर त्याप्रमाणे वागणारी माणसं आहेत. तुर्कस्तानला कुठल्याही परिस्थितीमध्ये सिरियाचं विभाजन करायचं नाहीये. जे आज बोललं जातंय, मी त्याच्यावरती व्हिडिओ केला की कुर्दिस्तान बाजूला होऊ शकतो, मध्यवर्ती जो सुन्नी भाग आहे तो वेगळा राहील, खालचा ड्रूज आहे, ड्रूजनी तर आता इच्छा व्यक्त केली आहे की आम्हाला इस्रायल सोबत जाऊ द्या. आणि अलावाईट लोकांच्या हातामध्ये जो भाग आहे लताकिया आणि त्या भागामधला किनारपट्टीवरचा, तो एक वेगळा होऊ शकतो. हे सगळं जे चित्र आहे ते तुर्कस्तानला मान्य नाही. त्यांना सिरिया एक खांबी तंबू सारखा वापरायचा होता आणि नाहीच जर का जमलं तर निदान त्यांच्या सोयीचा असलेला भाग हा तुर्कस्तानला त्यांना जोडून घ्यायचा होता. पण आता ही सगळी परिस्थिती जी आहे ती केवळ त्यांच्या हातात राहिली असं नाहीये, परिस्थिती बदलली आणि अचानक बदलली. खरोखरच म्हणजे लेव आरान त्या दिवशी सांगत होते, त्याच्यामध्ये काही तथ्य होतं, त्यांनी कदाचित तपशील उघड करून आपल्याला सांगितले नसतील, परंतु आज 5 ते 6 दिवसानंतर हे तपशील पुढे येत आहेत आणि त्याच्यामध्ये जोलानीच्या हातामध्ये अशा प्रकारे सत्ता जाणं हा धक्का जो आहे हा जसा अमेरिकेला आहे, जसा तुमच्या तुर्कस्तानला आहे, तसाच तो इस्रायलला सुद्धा आहे. ही संपूर्ण जी घटना घडली ती लक्षात घ्या की सिरियामध्ये कट्टरपंथी इस्लामी जरूर आले असते, पण ते जोलानी सारखे आले असते ह्याला कुठचाही फारसा पुरावा किंवा आधार होता असं नाही. परंतु आज ती परिस्थिती जी आहे ती समोर आलेली आहे आणि ती मान्य करणं ह्याच्यामध्ये जास्त शहाणपण असतं. तेव्हा संपूर्ण सिरियाचा मी काही जनरल बक्षींचा सुद्धा उल्लेख केलेला होता, त्यांनी देखील काही गोष्टी त्याच्यानंतर अधिक समाविष्ट केलेल्या आहेत. पण चित्र जे बदललेलं आहे आणि मी तेच सांगते नेहमी प्रत्येक वेळेला, कदाचित रशिया युक्रेनच्या युद्धामध्ये सुद्धा मी सांगितलं की युद्ध सुरू करणं सोपं असतं, तुमचं नियंत्रण त्याच्यावरती राहील का नाही हे तुमच्याही हातामध्ये नसतं. बघा आता कसं झालंय, इस्रायल, तुर्कस्तान, अमेरिका यांनी काहीतरी एक मनाशी धरून ठरवलं खरं, पण झालंय भलतंच. आणि जे भलतंच जे झालेलं आहे त्याच्यात शेपूट कोणाची पाचरीत सापडली तर ती तुर्कस्तानची पाचरीत सापडलेली आहे. आता हे अल जोलानी साहेब जे आहेत ते नेमकं काय करणार याच्याकडे तुमचे डोळे लागून राहिले असणार, कारण त्यांच्या डोक्यामध्ये अल कायदाचं जे प्रशिक्षण आहे ते तसंच्या तसं आहे. आणि मग ते इस्रायलच्या विरोधामध्ये सुद्धा बोलतायत, ते जेरुसलेम हातात घ्यायचं बोलतायत. आणि मी ते म्हटलेलं होतं की हा सगळा जो भाग आहे तो इस्रायलच्या फार मैत्रीमध्ये राहील असं नाही. आणि म्हणून HTSच्या हातामध्ये सत्ता जाते म्हटल्यानंतर इस्रायलला पुन्हा हल्ले करून तिथलं जे काही शस्त्र साठा आहे तो उद्ध्वस्त करण्यासाठी आणखी पावलं उचलायला लागली. लक्षात घ्या, तिथले एअरबेसेस सगळे नष्ट करावे लागले, कारण ते सगळं यांच्या हातात झालं तर अफगाणिस्तानाची जी परिस्थिती आहे काय ती 5-6 बिलियन डॉलरची सगळी शस्त्र सामग्री तिथेच टाकून अमेरिका पळाली, बायडेन प्रशासन पळालं तिकडून. तशी अवस्था निदान सिरियामध्ये येऊ नये म्हणून इस्रायलला काही पावलं उचलायला लागली. तेव्हा मित्रांनो लक्षात घ्या की या संपूर्ण युगामध्ये युद्ध करणं सारखा हा काळ नाही असं मोदी का म्हणतात, त्याचं उदाहरण म्हणून इकडे आपण या सिरियाच्या गोष्टीकडे बघू शकतो. आणि आज तुर्कस्तान असेल किंवा इस्रायल असेल, अमेरिका असेल, त्यांना त्यांना ज्या मार्गाने जायचं होतं त्या मार्गाने जाण्यासाठी आता एक डायव्हर्शन आलेलं आहे. आता हे डायव्हर्शन ते कधी पार पडतात आणि त्यांच्या मूळ मार्गावरती येऊ शकतात, त्याच्यामध्ये किती वेळ जाणार आहे याची आपल्याला आज कल्पना येऊ शकणार नाही. कारण परत एकदा अल जोलानी जो आहे त्याच्या सोबत असलेले लोक जे आहेत ते कट्टरपंथी आहेत आणि ते अत्यंत विपरीत परिस्थितीमध्ये लढाई करू शकतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. तेव्हा अशी लढाई करू शकणारे समोर जर का कोणी असतील तर त्यांचा पराभव करू शकतील. बरेच इफ्स अँड बट्स त्याच्यामध्ये आहेत आणि ही परिस्थिती सतत बदलती राहणार आहे, अधिकाधिक इनपुट्स येणार आहेत, त्याच्यावरती मी तुमच्याशी कायम बोलत राहीन. धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.